तुम्ही पाहिलं ते मलाही असू आलं कदाचित त्यांना राहुल गांधींवरती विश्वास नसावा म्हणून त्यांनी बापट साहेबांचा फोटो वापरला असा पुणेकरांनी बघितलंय त्यांचं हॉफिस सुद्धा फोडलंय त्यांना त्रास दिलाय मेदा ताईला ढसा ढसा रडताना बघणारा मीही कार्यकर्ता आहे पुण्यातला त्यांना किती त्रास दिला ती हीच पिलावळ होती आणि हीच लोक होती तुम्ही पाहिलं ते मलाही हसू आलं कदाचित त्यांना राहुल गांधींवरती विश्वास नसावा म्हणून त्यांनी बापट साहेबांचा फोटो वापरला असं काय झालंय हे लोक सांगतील ना तेव्हा मी त्याच्यावर काय पण हे पुणेकरांनी ठरवली आहे पुणेकरांनी ठरवली आहे पुणेकरांनी ठरवले तुम्ही पण कानू घ्या मी स्वतः काय सांगणार नाही पुणेकरांनी ठरवलं काय करायचं पुन्हा का मोदींना प्रधानमंत्री करण्यासाठी पुण्याचं एक मत देण्याचा निश्चय हा पुणेकरांनी के केलेला त्यामुळे मी काहीच बोलायला नको मला तेच सांगतो की तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे त्यांनी कुणाला तिकीट द्यावा शेवटी जो तो ज्याच्या पक्षात ज्याला वाटतं की निवडून येण्याची किंवा लढत देण्याची क्षमता शेवटी देणार ना तो त्यांचा प्रश्न आहे त्याच्यात मला काय बोला नाही पुण्याची एक संस्कृती आहे की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवायचं असतं ते निवडणुकीच्या काळात शेवटी ते त्यांच्या पक्षाचे उमेदवार मी माझ्या पक्षाचा उमेदवार आहे आमच्यातली मैत्री अगोदरही होती निवडणुकीनंतर सुद्धा आमच्यातली मैत्री कायम राहील नाही मी आता आकडेच जाणार नाही पण तुम्हाला समजेल तुम्ही त्याचं रोज आज फिरताय फील्डवरती पाहताय तेव्हा निश्चितपणे आमचा विजय सोपा एवढं नक्की शंभर टक्के आणि तीच बापट साहेबांना श्रद्धांजली असेल अठरा ते पंचवीसची का हा सगळा काळ आहे ते एकदा सगळ्या आमच्या महायुतीतल्या सर्व घटक पक्षांशी चर्चा करून त्यांच्या नेत्यांशी चर्चा करून आम्ही ठरवणार झाले आणि आने, अनेक लोकांनी सोशल मीडियावर त्यांची मत प्रकट केली आणि ते मत प्रकट करत असताना बापट साहेबांचा आणि माझा फोटो टाकून काजल्याचा आमदार तो पुण्याचा खाता अशी काहीतरी ती पोस्ट आहे पण ही पोस्ट ज्यांनी केली त्याला मी मनापासून धन्यवाद देईन कारण लोकशाहीमध्ये दे कोणी काय बोलायचं हे त्याचा त्याचा अधिकार आहे आणि अशा पद्धतीने केल्यानंतर कोणाला दुःख वाटलं नाही पाहिजे गिरीश बापट हे लोकशाहीमधले लोक जनधार असलेले नेते होते आणि गेली कित्येक वर्ष पुण्याच्या राजकारणात सर्व समावेशक त्यांनी राजकारण केलं विरोधकांना बी त्यांनी एकत्र घेऊन काम करण्याचा प्रयत्न केला आणि मग अशा वेळेला त्यांना लोकनेता म्हणून पुण्यात बोललं जातं आज ज्यांनी गिरीश बापटांना एका चौकटीत ठेवायचा प्रयत्न केला आहे तर त्यांनी तो, तो प्रयत्न करू नये त्यांनी स्वतःला तपसावं आणि त्यांनी या पद्धतीनं भविष्यामध्ये आपल्याला लोकांनी चांगलं म्हणलं पाहिजे अशा पद्धतीने वागवा अशी माझी कार्यकर्ता म्हणून विनंती आहे आणि गिरीश बापडांना ज्या त्यांच्या कार्यकाळामध्ये कोणी कोणी त्रास दिला हे पुणेकरांनी बघितलं आहे त्यांचं हफीजसुद्धा फोडलं आहे त्यांना नाहक त्रास दिला आहे हे पुणेकरांनी बघितलं आहे आणि मेहदा ताईला रड ढसा ढसा रडताना बघणारा मीही कार्यकर्ता आहे पुण्यातला त्यांना किती त्रास दिला ती हीच पिलावळ होती आणि हीच लोकं होती त्यांनी ह्या ज्या गोष्टी आत्ता बोलतात ह्या गोष्टी त्यांनी बोलू नयेत कारण लोकशाहीमध्ये जसं नितीन गडकरी साहेबांना लोक मान्यता देतात त्याच पद्धतीनं पुणे शहरामध्ये बापटांना लोकांनी मान्यता दिली होती त्यामुळं त्यांचा फोटो ज्यांनी वापरला असेल ते आणि कुणी वापरला तर भारतीय जनता पार्टीने त्यांना एका चौकटीत ठेवू नये त्यांचा आधार त्यांचा जनाधार बघितल्यानंतर पुणेकरांनी त्यांना स्वीकारलं होतं